नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओंकार तुमचं स्वागत करतो. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण म्हणजेच ज्याला लाडका भाऊ असं म्हटलं जातं, तर अशी योजना सुरू झाली आहे. मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये उमेदवारांची निवड देखील झालेली आहे. 10 उमेदवारांची निवड झाली असून यामध्ये पाहू शकता की यामध्ये तो उपक्रमांतर्गत प्रशिक्षणार्थी उमेदवारास शैक्षणिक अर्हतेप्रमाणे 12वी पास 6,000 रुपये, ITI diploma 8,000 रुपये आणि पदवीधर इंजिनिअरिंगसाठी 10,000 इतकं विद्यावेतन या विद्यार्थ्यांना शासनाकडून मिळणार आहे. तर यामध्ये पाहू शकता की मुंबई उपनगर जिल्ह्यातील Ibiscash Global Service Private Limited customer service associate या हिंदी आणि इंग्रजी पदाकरता खाजगी आस्थापनेतून महाराष्ट्रात प्रथमच 10 प्रशिक्षणार्थी उमेदवारांची निवड करून त्यांना नियुक्ती देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे ही योजना सुरू झाली आहे. इतर जिल्ह्यामध्ये ही योजना कधी सुरू होणार यासारखे प्रश्न वारंवार कॅन्डिडेट विचारत आहेत. तर लवकरच तुमच्या जिल्ह्यामध्ये ही योजना सुरू होणार आहे. या संदर्भात सर्व माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. तर लक्षात घ्या, यासाठी सर्वप्रथम महास्वयं पोर्टलवरती तुम्हाला नोंदणी करायची आहे. नोंदणी कशी करावी याचा व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील तुम्ही पाहू शकता. तर इतर जिल्ह्यांसाठी जे जॉब आहे ते उपलब्ध होणार आहेत. तर या संदर्भात सर्व अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातील.